नमस्कार माझ्या सर्व गोड अशा मैत्रिणींना, ताईंना, दादांना, सगळ्यांना. तर आज दीप अमावस्या आहे, त्यामुळे मी आज स्वच्छ दिवे सगळे सकाळी आंघोळ वगैरे सगळं आवरल्यावर मस्त अशी पूजा केली. दिवे स्वच्छ घासून त्यांची दिव्यांची अशी सुंदर अशी पूजा केलेली आहे. आज दीप अमावस्या असल्यामुळे बरेच जण दिव्यांची पूजा करतात, तशीच मी पण केलेली आहे. त्यामुळे सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटते आणि रात्रभर पाऊस चाललेला आहे. आषाढ महिन्याची सुरुवात झाली तेव्हा काही पाऊस नव्हता, पण आज शेवटचा दिवस आहे आणि पाऊस खूप जोरदार चालू आहे सकाळपासनं. व्हिडिओ अपलोड करायला थोडा उशीर होईल, मग त्यामुळे तुम्ही समजून घ्या. तर पूजा ही सकाळीच झालेली आहे आणि मुलांचं, माझ्या मिस्टरांचं औक्षण मी केलेलं आहे, कारण सकाळी आज 5 वाजेपर्यंतच अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्येच्या आतमध्ये आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. कालच अमावस्या लागलेली आहे, त्याच्यामुळे मी माझ्या मुलांचं आणि माझ्या मिस्टरांचं औक्षण केलेलं आहे. ते पण आपल्या घराण्याचे कुलदीपक. मुलींचं पण आज औक्षण केलं जातं, पण मला मुलगी नाही आहे, त्यामुळे मी माझ्या दोन्ही मुलांचं. हाय सगळ्यांना. तर आज आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस आहे आणि तोही रविवार आहे. बरेच जण या आणि आज अमावस्या पण आहे, तर या अमावस्येला बरेच जण गटारी अमावस्या म्हणतात, तर हिला दीपपूजन अमावस्या पण म्हणतात. तर मी तसं दीपपूजन केलेलं आहे. माझ्या मुलांचं, माझ्या मिस्टरांचं औक्षण केलेलं आहे. मुलांचं, आपल्या घरातील लहान मुलांचं, मुलींचं आज औक्षण केलं जातं, कारण ते पण आपल्या घराण्याचे दिवे समजलं जातं, समजतो आपण, म्हणून त्यांचं पण औक्षण करायचं असतं. तसंच मी पण केलेलं आहे. उद्यापासून आपल्या हा हिंदू धर्मातील पवित्र महिना सुरू होतोय, तो म्हणजे श्रावण. तर हा 72 वर्षांनी हा दुर्मिळ योग आलेला आहे. हा दुर्मिळ योग असा आहे की 72 वर्षांनी हा योग श्रावण महिना सोमवारी सुरू होतोय आणि समाप्त पण सोमवारीच होतोय. या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार येत आहेत. तर ज्या महिलांना, पुरुषांना श्रावण सोमवारचे व्रत सुरू करायचे आहे ते या उद्याच्या सोमवारपासून सुरू करू शकतात. तर सर्व श्रावणी सोमवार पकडणाऱ्यांना आणि बरेच जण हे श्रावण महिन्यातील एका पद्धतीचा उपवास धरतात, म्हणजे दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी उपवास सोडायचा, असा पूर्ण श्रावण महिना बरेच जण उपवास करतात. तसं मी पण करणार आहे महिनाभर उपवास, एक वेळेस जेवण करून. तर ज्या कोणी सगळेजणच करतात, पण जे कोणी करणार आहे उपवास त्यांना सगळ्यांना माझ्याकडून श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला मग, व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ बघायला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एका ताईने मला विचारलं होतं एका व्हिडिओमध्ये, ताई तुम्ही काय करता ते पण सांगा. तर मी एक हाऊसवाईफ आहे, म्हणजे गृहिणी आहे मी. तर हे त्या ताईंच्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला तर मग बाय.